दुसरी पुरी लाटून घेऊया. अगदी म्हणजे अगदी हलक्या हाताने. आणि अगदी समजा चुकून आपलं पीठ थोडंसं पातळ झालं किंवा आपल्याला लाटता येईन असं झालं तर सरळ प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आणि त्याच्यावरती वडे थापतो तसे तसे थापून तळायच्या, तरीही चालतंय. आता तेल तापलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये पुरी सोडूया. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आणि आपण झाऱ्यानं त्याच्यावरती तेल उडवायचं आणि एका बाजूनी फुगली की मग दुसरी बाजू पलटायची. नंतर गॅस मध्यम करायचा आणि मग पुरी खरपूस अशी तळून घ्यायची.